अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आजचा जो ब्लॉग बनवायचा होता विषय असा आहे की कालचा व्हिडिओला आपण भरभरून प्रेम दिलेला आहे, त्याची रीच टू पॉईंट टू मिलियनकडे गेलेली आहे आणि हे सर्व आपल्या आशीर्वादामुळे, आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे हे शक्य झालेलं आहे. फक्त विषय जो आहे आजचा, जो परत मी आज बाईकडे आलेलो आहे आणि जे मला काल कमेंट केले ज्या लोकांनी यूट्यूबला, मी फेसबुकचं नाव घेत नाही, यूट्यूबला ज्या लोकांनी कमेंट केल्यात त्या लोकांनी कमेंट अशा प्रकारचे केल्या आहेत, त्याच्यामुळे आज मी डायरेक्ट बाईकडे आलो आहे आणि मी जे सांगतोय ते माझ्या शब्दावरती न विश्वास ठेवता डायरेक्ट बाईच्या तोंडून आपण ऐकूया. मी काही बोलणार नाही, बाईकडून आपण पूर्ण बाईचं मनोगत ऐकून घेऊ. चला बाई,
हो माय.
कालचा व्हिडिओ बनवला आपण, तुमचं मनोगत जे तुम्ही स- आपलं जे हत्याकांड झालेलं आहे massajogचं, त्याच्यावरती तुम्ही एकदम तुमचं प- प्रखर मत मांडलं आणि मोकळ्या अंतःकरणातून मांडलं.
हो. हो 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 मानलं ना. हो.
माझ्या यूट्यूबवरती बऱ्याच लोकांनी असे कमेंट केल्या की बाईला उदंड आयुष्य लाभो, बाईला आ- आजी प- खूप चांगल्या मनाने बोलली, आम- माझी आजीसारखीच आजी आहे, अशा छान छान कमेंट केल्या लोकांनी.
हम्म हम्म.
पण काही लोकांनी त्याच्यामध्ये कमेंट वेगळ्या पण केल्या की लोकांचं म्हणणं असं आलं आहे की तू बाई का म्हणतोस.
बाई मला म्हणतात, माझ्या वर्ध असेल ती मला बाई म्हणते. बाळ गोपाळ मला दुसरं कोणी काही म्हणतच नाही. बाईच माझ्या अं, कुठं माझ्या बा गणागोतापासून बाईच म्हणतात मला. काय हं.
हां हां पण
आज माझी मामाची लेक आहे मॅडम बीडला, तसाबाई मोराळे, ती माझ्या मामाची लेक आहे.
सुशीलाताई मोराळे, हो,
ती सुद्धा बारकी असून मला, मोठी असून मला बाई म्हणायचं. पण मी हाय आज पन्नास माणसात माझी मी तिथं वारलेली आहे. कुठं मॅडमच्या इथं.
पण लोक म्हणतात ना की बाबा आता कसं आहे की आपल्या जिल्ह्यामधली भाषा वेगळी आली, आपल्या इकडचे रीतिरिवाज वेगळा आलं, मग लोकांना काय वाटतं की हे अं, बाई बाईच म्हणतोय.
हा. आता एक आज उठून सॉल्व होते मला. बाबा हे बघा, माझा हात जोडून विनंती, बाई आडवली मी मोकळी केली, कुणी मरायला लागलं मी तिथं जाते, गाडगं नसलं देते. अजून काही जर मग काय कतुकरम कोणचं आलं कोणचं पंचेक कदा तुम्हाला कळतंय ती पंचेक म्हणजे मड पडलं ना तर इसाकावर मेलं तर मी तिथं जायचं, बघायचं, पुतळं करायचं, त्यांचे नीटनीटकं करायचं. आणि ह्याच्यापासून मला बाई म्हणते.
तर बाई मला सांगायचं असं आहे की मी आजपर्यंत जेवढे व्हिडिओ तुमचे बनवले, तुमच्या सहखुशीने बनवले, कसे बनवले?
हो मॅम. हो, शो खुशी ना.
पण ह्याच्यात माझं काय तुम्हाला काय शिकवलं? मी कालचा जो व्हिडिओ बनवलाय की बाई त- तू असं बोल, बाई तू, हां, आता कालचा मी व्हिडिओ बघितला त्या सरपंचाच्या आईचा, अक्षरशः ते रडायला लागले आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं माझा पाण्यातून मासा बाहेर जसं काढतो तसा माझा जीव करतोय.
नाही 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 हम्म, हम्म, हम्म. नाही नाही नाही. हम्म, हम्म. बया, काय करावं?
सध्या नाही काय काय घासा
तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावरती?
करू नाही ना तसं. मी मग का कालच बोललेले नाही का?
हो
हां, करू नाही. हं?
हा बाई,
हं. कसं कसं राहावा त्या बाईनं, कसं खावा त्या बाईनं? हं?
आज त्यांचा संसार उघड्यावर पडल्यासारखा झाला आहे.
काही राहिलं नाही त्याचं. काय असतं
छोटी छोटी मुलं बाळं.
मी सांगते, इमारत बांधल्यावर झोपडं केलं, एक मेड मुळली की सरच मुळलं. मग हे काय तुम्ही सांगत तुम्हाला का मला कळते.
बरोबर आहे.
हो
घरचा कुटुंबाचा आधार होत होती ती व्यक्ती आणि आज छोटी छोटी मुलं आहेत.
असलं हो, काय करावा,
खूप बेकार घटना घडली बाई ही.
लय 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 लय
पण काही लोक असं म्हणतात की बाबा ह्यांनी व्हिडिओ असा बनवला तसा बनवला. आता
म्हणून म्हणून म्हणली तर झालंय म्हणून केलंय, झालंय दिसलंय म्हणून करते बघते मी.
पण मला माहिती आहे माझी बाई पहिल्यापासून खरं ते खऱ्याला खरंच बोलत आलेली आणि व खोट्याला खोटंच बाई बोलत आलेली.
हम्म हम्म
त्याच्यामुळं बाईने जे मत मांडलंय त्याच्याशी आता तुम्ही समजून जावा की ह्याच्यामध्ये मी बाईला काही शिकवलेलं नाही किंवा काय नाही.
हम्म हम्म. नाही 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 माझी माझी बुद्धी आहे.
हे बाईचं प्रखर मत बाईनं मांडलेलं आहे. हां,
हा, कोणी असो का गावात कुणाचं दुखणं बाहणं आलं तर पळू पळू जायचं, आधार द्यायचा, असं करू नका रे, तसं करू नका रे.
आता मला काल कमेंट सुद्धा आली की बाईला तुम्ही तिथं massajogला घेऊन जा म्हणले तिथं सरपंचाच्या घरी आणि तिथं बाईची मुलाखत घ्यायला लावा, कारण अशी मनमोकळेपणानं धाडसपणे बोलणारे व्यक्ती म्हणले तिथं असायला पाहिजे म्हणले.
हम्म.
कारण ते जिथं सरपंचाचं झालंय का त्यांच्या घरी म्हणले बाईला घेऊन जावा एकदा भेटायला.
आलं आलं ते
आपण जाऊ बाई नक्कीच भेटायला तिथं.
जाऊ, काय होतंय त्याला?
हो,
काय करा बाबा. हे बघ मग बाबा, मावाची गोळा केली ना तर पिंडीला आळा येत नसतो. सक्क सौंदर्य असलं म्हणजे मग पिंडीला आळा येतो. आलं का ध्यानामध्ये? आपण किती सांगलं तरी ते जे हृदय हीच होतंय, पातळ होतंय हृदय, दब बसत नाही टाईम. बाबा माझं कसं होतं, कसं केलं आम्ही, काय केलं दु दुश्मनानं असलं, अरे करायचं उली तिली कास लय भाग केला, बेकार केला. मी आज किती वर्षाची पण बीड जिल्ह्यात आणि केज तालुक्यात असलं झालंच नव्हतं. देहा दोपारा बाराच्या आतच असलं झालंय तर काय सांगावा.
काय बिचाऱ्यांना काय किती स्वप्न बघितले असतील, किती स्वप्न आकांक्षा असतील, इच्छा असतील त्या व्यक्तीच्या.
म्हणून किती गोष्टी अशा होत्या तशा होत्या केलेले मागून आणि मग हे असलं.
आज आईचं काळीज काय म्हणत असेल ते आईचं काळीज. अल्ला परमेश्वराकडे दुवा आणि प्रार्थना आहे की त्यांना आधार दे आणि आम्ही सर्व त्या परिवाराच्या दुःखात सामील आहोत आणि येणाऱ्या उपोषणाला सुद्धा आम्ही भरभरून पाठिंबा देण्याचा प्रयत्न करू.
हम्म.
वाईट वाईट परिणाम झाला बरं हे.
बाकी काही नाही बाई, हेच तुमचा व्हिडिओ घेण्यासाठी आलतो. काल जो व्हिडिओ बनवला, म्हणलं बाईची मुलाखत घेऊन म्हणलं एक व्हिडिओ टाकून देतो की मित्रांनो ऐकून घ्या की आमच्याकडे प्रथा आहे आणि अ, जवळपास तुम्हाला दाखवतो, हे बाईचं घर आहे, इकडे बघू शकता.
होत हं, हं.
आणि बाई म्हणजे माझी ही पणजी आहे, लक्षात घ्या.
हो हो
आता आम्ही नाते जपणारे माणसं आहोत. हे समोर जे तुम्हाला जे घास दिसतंय हे इथं हे आमची मुस्लिम कब्रस्तान आहे, बाईच्या दारात आहे आणि तिथे एक पीर आहे दर्गा, तर त्या दर्ग्याच्या जवळ मी तिथे येत असतो नेहमी रोज दर्शनाला.
हां. दारात दारात म्हातारीच्या, हं, म्हातारीच्या दारात आहे. हां हां हां
तर आल्याच्या नंतर बाईला माझी भेट असते आणि नुसता व्हिडिओ काढण्यासाठी येत नाही, तर बाईची कधी कुठं अडचण जरी असेल
असं. हा हो, येतो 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 येतो.
नेहमी विचारपूस करत असतो बाईला.
हां.
हां, तर लक्षात घ्या, अशा काही कमेंट करू नका. आणि जर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबियासाठी प्रार्थना करा, त्यांना बळ मिळो आणि लवकरात लवकर आरोपींना सजा मिळो आणि त्यांना न्याय मिळो. धन्यवाद.